Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभागाच्या परीक्षा सुरू आहेत, तर रोज किती विद्यार्थी परीक्षा देत आहेत, तसंच सर्व पदांसाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत, त्याचप्रमाणे प्रत्येक पदासाठी किती अर्ज आलेले आहेत, त्यामध्ये पुरुष उमेदवारांनी किती अर्ज केलेले आहेत, महिला उमेदवारांनी किती अर्ज केलेले आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आगामी तलाठी भरतीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि तलाठी भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. तसंच समाज कल्याण विभागाची टेस्ट सिरीज आणि समाज कल्याण विभागाचं ई बुकसुद्धा Vitthal Joshi या ॲपमध्ये उपलब्ध आहे. तर या ठिकाणी पहा, समाज कल्याणच्या 219 पदांसाठी 1,87,000 उमेदवार, 56 केंद्रांवर 19पर्यंत परीक्षा आणि दररोज साधारणपणे 22,000 उमेदवार देत आहेत परीक्षा. तर त्याच्यामध्ये ना इतर काही माहिती आहे ती आपण पाहूयात. तर ही संगणक आधारित परीक्षा असून 3 सत्रांमध्ये ती आयोजित करण्यात आली आहे. राज्यातील 56 केंद्रांवर दररोज साधारणपणे 22,000 उमेदवार परीक्षेस सामोरे जात आहेत. त्यामध्ये कनिष्ठ समाजकल्याण निरीक्षकांच्या 5 जागांसाठी 18,216 अर्ज आलेत. गृहपाल अधीक्षक 61 जागांसाठी 40,968 अर्ज आलेले आहेत. गृहपाल अधीक्षक महिला यासाठी महिला 92 जागांसाठी 73,625 अर्ज आलेले आहेत. समाजकल्याण निरीक्षक 39 जागांसाठी 58,000 अर्ज आलेले आहेत. उच्च श्रेणी लघुलेखक 10 जागांसाठी 1,317 अर्ज आलेले आहेत. निम्नश्रेणी लघुलेखक 3 जागांसाठी 620 व लघु तंत्रलेखक 9 जागांसाठी 1,447 अर्ज आले आहेत. असे एकूण 219 जागांसाठी 1,87,002 उमेदवारांचे अर्ज आले आहेत. त्यामध्ये 99,508 महिला आहेत आणि 87,658 पुरुष अर्जदार आहेत. म्हणजे पुरुषांपेक्षा महिलांनी जास्त प्रमाणामध्ये अर्ज केलेले आहेत हे यावरून स्पष्ट होतं. तर अशा पद्धतीनं समाज कल्याणसाठी अर्ज आलेले आहेत पहा मित्रांनो, एकूण 1,87,000 अर्ज आलेले आहेत आणि 4 मार्चपासून परीक्षेला सुरुवात झालेली आहे. 19 मार्चपर्यंत ह्या परीक्षा होणार आहेत. जर तुम्हाला लेखा व कोशागार विभागाचं ई बुक विकत घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि लेखा व कोशागार ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.